श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर या संदेशाला तुझी 10 मिनिटे देऊन बघ आणि मग बघ तुझ्या आयुष्यात मी तुझ्यासाठी कोणते आशीर्वाद देत आहे. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही या क्षणाला काही काळजीयुक्त असे विचार करत आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. पण हे विसरू नका की तुमचा देव तुमच्यासोबत नेहमीच न्याय करायसाठी इथे उपस्थित आहे. तुम्हाला अगदी खूप काही असे जाणवत असेल की त्या लोकांनी तुमची खूप काही फसवणूक करून तुम्हाला खूप काही त्रास दिला आहे, तुम्हाला अशा वेळेस एकटे सोडले आहे ज्या वेळेस तुम्हाला त्यांची सर्वाधिक आवश्यकता होती. ते तुमच्यासाठी एखादे नाते असू शकते, तुमच्यासाठी एखादे मित्राचे बंधन असू शकते. बाळा, मला माहीत आहे की तू त्या त्रासातून निघाला आहेस. बाळा, आता काही विचार करण्याची आवश्यकता नाही. मी तुला त्यांच्यातून दूर केले आहे. बाळा, जेव्हा कोणी असे खूप काही तुमच्याजवळ फसवणुकीसाठी येतात आणि तुम्हाला खूप काही त्रास देऊ इच्छितात तेव्हा तुम्ही माझा धावा करा, कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तुम्ही माझ्या सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. बाळा, या दुनियेत तू जर म्हणशील की प्रत्येकजण तुझ्यासारखे शुद्ध मताचे असेल तर हे होणे थोडे कठीणच. बाळा, प्रत्येकाच्या मनात काही विचार आहेत. ते कोणाच्या मनात सकारात्मकतेने भरलेले आहेत तर कुणाच्या मनात नकारात्मकतेने भरलेले आहेत. कुणी कुणासाठी खूप काही पुढे जाण्याचे मार्ग शोधतात तर कुणी कुणाच्या मार्गात खूप काही अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. बाळा, तुलाही जर असे खूप काही अनुभव आलेले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहे. पण बाळा, हे विसरू नकोस की देवाने ही सृष्टी निर्माण केली आहे. प्रत्येक जणाचे चरित्र इथे वेगळे वेगळे आहे. प्रत्येकाचे कर्मही वेगळे आहेत. प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळाची प्राप्ती होत आहे. बाळा, तुला ज्यांनी खूप काही फसवण्याचा प्रयत्न केला आहे ते आता पश्चातापात आहेत. त्यांनी आता ओळखले आहे की देवाने तुम्हाला त्यांच्यापासून अलगदपणे दूर केले आहे, कारण त्यांचे कर्म आहेत. बाळा, जेव्हा आता ते खूप काही पश्चाताप करत आहेत तर देव म्हणतात, तुझ्या मनापासून त्यांना एकदा माफ कर. बाळा, खूप काही झालेले असे जे चुकीचे आहे ते मी जाणतो. त्या क्षणाला तुझे खूप काही मन दुखावले आहे, पण आजची परिस्थिती वेगळी आहे. तू माझ्या शरण आहेस, तू माझे नामस्मरण करून माझ्या आज्ञेत आहेस. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुला प्राप्त होत आहेत. तेव्हा मोठे मन कर आणि त्या लोकांना माफी कर, कारण तू जर त्यांना माफ केलेस तर तुझ्या मनात त्यांच्याबद्दल कोणतेही द्वेष राहणार नाहीत. बाळा, तुझे मन अगदी स्वच्छ आणि सुंदर होईल, कारण मी तुझ्याजवळ जेव्हा आलो आहे तेव्हा मी तुझ्यात ते खूप काही आशीर्वाद देण्यासाठी, तुझे मन पवित्र करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. बाळा, तेव्हा तुझ्या मनातून ते नकारात्मक विचार काढून टाक. त्यांना खूप काही शिक्षा झाली आहे, त्यात आता ते पश्चातापात आहेत. त्यामुळे जर तू मनापासून त्यांना माफी दिलीस तर ते त्या कार्यातून, त्या कर्मातून मुक्त होतील. देव म्हणतात, बाळा, तू कुणाचेही मन दुखावल्या जाईल असे काहीही वागू नकोस, कारण तुझा देव नेहमीच तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, ज्यांनी कुणी ते तुझे मन खूप काही काळापर्यंत दुखावले आहे त्या सर्व काही गोष्टींना एकत्रित करून तुझ्यासाठी खूप काही आनंदाचे क्षण आणि प्रगतीचे स्थान मी तुला माझ्या चमत्काराने देईल. बाळा, विश्वास ठेव, कारण तू जर विश्वास केलास तर तुला या येणाऱ्या काही दिवसात त्याचे फळ प्राप्त होईल. बाळा, तुमच्या मनात द्वेष ठेवू नका. देव म्हणतात, बाळा, रात्रीत मी तुझ्या स्वप्नात येऊन तुला काही संकेत देईल, ज्यामुळे तुला तुझे खूप काही असे मार्ग सापडणार आहेत ज्यासाठी तुला खूप काही उंच. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात खूप काही कमवायचे आहे, त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. मग तो मान सन्मान असो किंवा तुला ती संपत्ती हवी आहे, मला माहीत आहे तुझे कर्म देखील त्या दिशेने सुरू आहेत. तू त्यात आपल्या कर्माचे जोर लाव. बाळा, मी तुझ्या नेहमी पाठीशी उभा आहे. तुला कधीही मी त्या नकारात्मक ऊर्जेकडे वळू देणार नाही. तुझ्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर येत आहे.
देव म्हणतात, बाळा, मागील काळातील खूप काही कष्ट विसरून जा, पण आज तू जे काही कष्ट करत आहेस त्याचे फळ तुला लवकरच प्राप्त होईल. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. कुणीही तुझी इथून पुढे फसवणूक करणार नाही. तू केलेल्या कष्टाचे तुला सर्व काही फळ प्राप्त होतील. देव म्हणतात, तू जेव्हा माझ्याजवळ आहेस तेव्हा चिंता करू नकोस आणि माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण परिवारासाठी आहे, कुटुंबासाठी आहे. बाळा, मला माहीत आहे, जो कोणी या क्षणाला कुटुंबाची खूप काही चिंता करत आहे त्याला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करतो की त्याच्या त्या कौटुंबिक चिंता नष्ट होतील. बाळा, तुम्हाला खूप काही सोपे मार्ग दाखवण्यात येतील, ज्यामुळे तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती कराल. तू खूप काही कष्ट घेऊन इथपर्यंत आला आहेस, मला ते सर्व काही माहीत आहे. पण आता मात्र चिंता करण्याची, काळजी करत बसण्याची काहीही आवश्यकता नाही. जे कोणी माझ्याकडे त्या घरासाठी प्रार्थना करत आहेत, त्या वास्तूसाठी प्रार्थना करत आहेत, त्यांना तो योग लवकरच प्राप्त होईल, कारण तुम्ही त्या दिशेने प्रयत्न करत आहात, माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते आशीर्वाद मागत आहात, तर माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांनी तो संदेश शेवटपर्यंत ऐकावा, कारण मी त्याचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद त्याला देऊ इच्छितो. बाळा, तू विश्वासाने शेवटपर्यंत ऐक. तुमच्या जीवनात खूप काही आनंदाने भरून जाणारे असे क्षण मी आता माझ्या आशीर्वादाने पाठवणार आहे, कारण तुम्ही मागील काळात खूप काही काळजीत दिवस काढले आहेत. तुम्ही त्या मार्गावर आहात. आता तुम्हाला ती विपुलता, ती समृद्धी, ते ऐश्वर देण्यात येत आहे. देवांचे चमत्कार तुमच्या दिशेने होताना तुम्ही पाहणार आहात, कारण तुम्ही त्या मार्गावर आपले कर्म करत आहात. जो कोणी आपले कर्म नियमितपणे सुरू ठेवतो त्यावर देवांचा आशीर्वाद निरंतर येतो. देव म्हणतात, बाळा, तू आज जे काही करतोस ते तुझे उद्याचे भविष्य घडवायचे कार्य करते. तेव्हा तुम्ही ज्या काही मार्गावर आहात, जे काही चांगले कर्म करत आहात, मग ते तुमच्या प्रगतीसाठी असोत की काही आर्थिक प्राप्तीसाठी असोत, जेव्हा तुम्ही ते कर्म करता तेव्हा देव भरभरून तुमच्याकडे आशीर्वाद देत आहेत. यात चिंता करू नका. देव म्हणतात, बाळा, तुला खूप काही चिंता आहेत, पण त्या माझ्या आशीर्वादाने नष्ट करण्याचे सामर्थ्य मी ठेवतो. मी तुझा समर्थ आहे. मी तुझ्या मनातली प्रत्येक गोष्ट ओळखतो. प्रत्येक कार्य जे तुला करायचे आहे तेही देखील मला माहीत आहे. बाळा, त्या कार्यांसाठी प्रत्येक दिवस ठरलेला आहे. ज्या योग्य दिशेने तू पुढं चालत आहेस तो योग्य मार्ग मीच तुला दाखवलेला आहे. आता मागे वळू नकोस, कारण तुला पुढे चालत जायचे आहे. तुझ्यासाठी ते अनेक आशीर्वाद आणि चमत्कार तुला त्या मार्गात मिळणार आहेत. बाळा, तुझी काळजी संपवण्यासाठी आज मी या संदेशाची योजना केली आहे. हा संदेश त्यांच्यापर्यंत जाईल ज्यांना माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि त्यांच्याकडे माझे चमत्कार देखील प्राप्त होतील. जो कोणी माझ्याकडे त्या आर्थिक समस्येसाठी खूप काही प्रश्न करत आहे त्याला मी आज सांगू इच्छितो की तू जी काही कर्म करत आहेस ते योग्य मार्गावर आहे आणि त्या कर्मातून तुला अधिकाची अपेक्षा देखील आहे. तर तुला माझा आशीर्वाद अधिकाचा येत आहे. बाळा, तुझ्या आर्थिक प्रश्नांना सोडवण्यासाठी देवाची काही योजना आहे, ती लवकरच तुझ्यासाठी कार्य करणार आहे. यावर विश्वास ठेव. तुझे कर्म जितकी योग्य रीतीने आणि सकारात्मक दृष्टीने करता येतील तितकी कर, कारण तुझी आता खूप काही उन्नतीचा काल जवळ येत आहे. बाळा, तुझा भाग्योदय देखील होणार आहे. जे कोणी माझ्याकडे त्या आर्थिक समस्येने ग्रस्त आहेत आणि खूप काही असे कंटाळवाणे विचार मनात आणत आहे की ती प्रगती साधेल की नाही, ते मला जमेल की नाही, तर मी माझा आशीर्वाद तुझ्याकडे देऊन तुला सुनिश्चित करू इच्छितो की तुला ते सर्व काही आशीर्वाद येत आहेत. तुमचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी देवाची मोठी योजना आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझ्याकडे तो आशीर्वाद प्राप्त होताना तुला आधी काहीतरी संकेत प्राप्त होतील जे शुभ ठरतील आणि तू काही दिवसातच पाहशील की तुझ्याकडे इतकी विपुलता, इतकी आर्थिक संपन्नता येणार आहे की तू त्याचा विचार देखील आज मनात घेतलेला नाही.
बाळा, मला माहीत आहे कधी कधी तुम्हाला काही वेळ जड जाते, पण कधी जर तुम्ही मनाला स्थिर ठेवले आणि आपले कर्म करत राहिले तर तुम्ही योग्य दिशेला वळण घेता आणि तुमच्या मार्गात मग तुम्हाला असा दिव्य मार्ग दाखवला जातो जो देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेला असतो. मग ते सर्व काही तुमच्या मार्गात येते. तुमचे आनंद, तुमचे उत्साह तुम्हाला दिल्या जातात. देव म्हणतात, जो बाळ माझ्याकडे प्रेमासाठी, त्या नात्यासाठी प्रार्थना करत आहे त्याचे ते नाते अधिकच प्रेमाने भरणारे आहेत. त्यांना त्या सुसंवादाची अपेक्षा आहे तर त्यांना ते सुसंवाद देखील प्राप्त होतील. बाळा, निश्चिंत राहा, कारण उद्याचे भविष्य फक्त तुमचे मी जाणतो. देव प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्या सोबत आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा तुम्ही माझ्या सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. तेव्हा जर तुझे मन नामात लागत असेल तर नाम जप कर. तुझे माझ्या भजनात मन लागत असेल तर ते कर, कारण तुला फक्त माझे स्मरण कोणत्या ना कोणत्या रूपात करायचे आहे. मग हा संदेशसुद्धा तुझ्यासाठी खूप योग्य आहे बाळा. त्यासाठीच तुझी मी निवड करून तुझ्यापर्यंत हा संदेश दिला आहे. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकता आणि माझ्याशी एकरूप होता तेव्हा तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. बाळा, तुझे अंतर्मन माझ्याशी जुळल्या जाते आणि मी जे काही मार्गदर्शन करतो ते तुझ्यासाठीच करत आहे. बाळा, तू आणि मी या संदेशामार्फत एकरूप होत आहोत. तू आणि मी जेव्हा एकत्र येऊन या काही तुझ्या आयुष्याबद्दल तुला जे काही संकेत देत आहे ते तुझ्यासाठीच आहेत. बाळा, तू लक्षपूर्वक ऐकावे, कारण जेव्हा तू लक्षपूर्वक ऐकशील तेव्हा तू या प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत असल्याचा अनुभव घेशील. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या प्रत्येक समस्येवर कार्य करत आहे. मी तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तू जेव्हाही मला हाक देशील आणि तुझी प्रेमळ हाक माझ्या कानापर्यंत येईल तेव्हा मी नक्कीच तुला मदत करेल. बाळा, नामस्मरण करायला विसरू नको, कारण नामस्मरण तुझ्यात आणि माझ्यात एक दिव्य श्रद्धेचे बंधन बांधते. तेव्हा नामस्मरण करायला विसरू नकोस.
तुझी श्रद्धा आणि विश्वास संपूर्ण माझ्यावर आहे, मला माहीत आहे, तेव्हाच तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस. बाळा, तुला तुझ्या जीवनामध्ये कुठेही काही कमतरता भासणार नाही आणि आज जरी काही कमी असेल तर ते उद्या जाऊन ती कमतरता तुला राहणार नाही. बाळा, जेव्हा तुम्ही सत्याच्या मार्गाने कार्य करू लागता तेव्हा देव तुम्हाला अधिक आशीर्वादाच्या रूपात काही चमत्कार पाठवत असतात, जे तुम्ही कधी ध्यानीमनी घेतलेले नसतात. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, माझ्या बाळाला जर काही खूप काही त्रास असतीलही तर ते खूप लवकरात लवकर दूर करण्यासाठी आज मी त्यांना आशीर्वाद देऊ इच्छितो. मागील काही कर्मांमुळे त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. बाळा, त्या कर्माची गती मी माझ्या आशीर्वादाने नष्ट करेल आणि तुला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देईल. तुमचाही स्वामींवर, स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, दिलेले सर्व आशीर्वाद मी स्वीकार करतो. तुम्ही जर मनापासून हे आशीर्वाद स्वीकार केले तर तुमच्या आयुष्यात तुम्ही चमत्कार होताना स्वतः अनुभव कराल. देवाची शक्ती, दिव्य शक्ती तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे. तुम्ही देवाचे कितीतरी अनुभव घेतले असतील. जर तुम्ही अनुभव केलेले असतील तर होय स्वामी, मी तुमचे अनुभव केले आहेत, माझ्यावर तुमचा निरंतर आशीर्वाद आहे अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस, तेव्हा तुला कर्म करत राहणे हे आवश्यक आहे. तुझ्या इच्छा मी जाणतो, त्याही मी माझ्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण करेल. पण तुझ्या आशा ठेवताना तू तुझ्याकडून जी काही चांगली कर्म करता येतील त्याहीकडे लक्ष पुरव. तुझ्या आयुष्यात मी तुझ्या हातून खूप काही चांगली कर्म करून घेऊ इच्छितो. तू त्यासाठी तत्पर आहेस, सज्ज आहेस? जर असशील तर होय स्वामी, मी ते करण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट कर. बाळा, तुमच्या आयुष्यात पुण्याचा साठा अधिक होण्यासाठी खूप काही अशी छोटे छोटे कर्म तुम्ही करत जावे, ज्यामुळे तुमच्या जीवनातून खूप काही कठीण काळ असा निघून जाईल की तो तुम्हाला कधी परत पाहायला मिळणार नाही. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू सुसंपन्न आणि इतका स्थिर होणार आहेस की तुला कसलीही काळजी उरणार नाही. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी कोणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांना ती भरभराट, ते सुख, संपन्नता प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्या हातून ती चांगली कर्म स्वामी करून घेवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.